मित्रांनो, एक गोष्ट बघितली का कधी, ऑब्झर्व केली का तुम्ही? आंब्याच्या झाडाला मोहर लागल्यानंतर तो शेवटचा आंबा पडेपर्यंत प्रत्येकाचं त्या झाडावरती लक्ष असतं. आणि एकदा का आंब्याचा शेवटचा आंबा पडला म्हणजे त्या सीझनमधला आंब्याचा सीझन संपला की त्या झाडाला कुणीही लक्ष देत नाही, त्या झाडाकडे कुणीही लक्ष देत नाही. त्या झाडाकडे पुन्हा लक्ष जातं पुढच्या वर्षी, ज्यावेळेस त्याला पुन्हा मोहर लागलेला असतो त्यावेळेस मग आंब्याला बघणारे घरातील लोक किंवा त्या झाडाचे मालक वगैरे यंदा लागलेल्या मोहरची तुलना मागील वर्षी लागलेल्या मोहरशी करतात आणि म्हणतात, अरे गेल्या वर्षी याला ह्याच्यापेक्षा चांगला मोहर लागलेला, यंदा नाही लागला, आभाळामुळं पडला वगैरे. कारणं लाखांनी सांगतील की ह्याच्यामुळं लागला नाही, ह्याच्यामुळं पडला, असं झालं तसं झालं. परंतु ना गेल्या वर्षी ना यंदा आंब्याच्या झाडाला कुणी पाणी टाकलेलं नसतं किंवा त्याला कुणी खतपाणी घातलेलं नसतं चांगलं मोहर येण्यासाठी. तो एकदा झाड जगलं, थोडं मोठं झालं की नंतर ते त्याच्या निसर्गाच्या जीवावरच बिचार मोठं होतं आणि आपल्याला फळं देतं. तसंच आपलंसुद्धा आहे मित्रांनो. आपल्याला गरज नसताना टोमणे सल्ले अनेक जण देतील, अनेक जण सांगतील, परंतु आपल्याला जे योग्य आहे त्याचा निर्णय आपल्यालाच घ्यायचा आहे आणि घेतलेला निर्णय योग्य ठरवण्यासाठी सुद्धा कष्ट आपल्यालाच करायचे, कायम लक्षात ठेवा.